राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं agrived dot in मध्ये. बघा, आता जानेवारी महिना सुरू झालाय आणि उन्हाळ्याची चाहूल लागतीये. उन्हाळा म्हटलं की शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर पाणी आणि खर्च हे दोन मोठे प्रश्न असतात. पण मित्रांनो, याच कडक उन्हाळ्यात कलिंगड हे एक असं पीक आहे जे फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात तुमचं नशीब बदलू शकतं. आज मी तुम्हाला या पिकाचं असं गणित सांगणार आहे जे तुम्हाला कुठल्या पुस्तकात मिळणार नाही. आपण मशागतीपासून ते थेट मार्केटमध्ये माल कसा विकायचा आणि नफा कसा वाढवायचा हे सगळं प्रॅक्टिकली बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण जर तुम्ही ही माहिती नीट समजून घेतली तर या उन्हाळ्यात तुम्हाला मालामाल होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. सगळ्यात आधी बोलू जमिनीबद्दल. कलिंगडाला मध्यम ते भारी काळी जमीन एकदम बेस्ट असते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या जमिनीत पाणी साचतं तिथे कलिंगड लावू नका. मशागत कशी करायची? आधी एक खोल नांगराट करून घ्या. जमीन चांगली पंधरा वीस दिवस तापू द्या. त्यानंतर दोन वेळा रोटावेटर फिरवून जमीन एकदम भुसभुशीत करा. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे बेड पाडणे. साडेचार ते पाच फुटावर बेड पाडा. बेडची उंची किमान एक फूट ठेवा. बेडवर मल्चिंग पेपर वापरल्याशिवाय कलिंगड लावूच नका. पंचवीस ते तीस मायक्रॉनचा पेपर वापरा. यामुळे काय होतं तर तण वाढत नाही, खतं वाहून जात नाहीत आणि जमिनीत ओलावा टिकून राहतो. आता व्हरायटी कोणती निवडायची? सध्या मार्केटमध्ये सरस्वती, सागर, मॅक्स किंवा शुगर क्वीन या जातींना लय डिमांड आहे. या जातींचं फळ आतून गडद लाल आणि चवीला एकदम टॉप असतं. लागवडीची योग्य वेळ म्हणजे पंधरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी. या काळात लागवड झाली तर तुमचा माल एप्रिल मे मध्ये निघतो. तेव्हा कडक उन्हाळा असतो आणि कलिंगडाला दहा पाच रुपये जास्त रेट मिळतो. एकरी साधारण आठ ते दहा हजार रोपं बसतात. मी तर म्हणेन बियाणं टोचण्यापेक्षा नर्सरीतून तयार रोपं आणा, त्याने पंधरा दिवसांचा वेळ वाचतो. आता येऊ मुख्य मुद्द्यावर, डोस काय द्यायचा? बघा, कलिंगड हे लय खादाड पीक आहे. बेड भरताना डीएपीच्या दोन गोण्या आणि दहा सव्वीस सव्वीस सोबत थोडं नीम पेंड टाकून घ्या. लागवडीनंतर दहा दिवसांनी पांढरी मुळी वाढण्यासाठी एकोणीस एकोणीस एकोणीसचे दोन तीन डोस ड्रीपमधून सोडा. जेव्हा वेल पसरायला लागेल तेव्हा बारा एकसष्ट शून्य द्या. यामुळे वेल जोमाने वाढेल. फळं लिंबा एवढी झाली की शून्य बावन्न चौतीस सुरू करा. या स्टेजला कॅल्शियम आणि बोरॉन द्यायला विसरू नका, नाहीतर फळं तडकतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, फळ काढणीला दहा दिवस असताना शून्य शून्य पन्नास एस ओ पी द्या. यामुळे कलिंगडाला वजन येतं आणि गोडी वाढते. हेच ते गुपित आहे ज्यामुळे तुमचा माल मार्केटमध्ये सगळ्यात आधी विकला जातो. पाण्याचं कसं आहे, कलिंगडाला ड्रीपशिवाय पर्याय नाही. उन्हाळ्यात बाष्पीभवन लय होतं, म्हणून सकाळी लवकर किंवा संध्याकाळी पाणी द्या. फळ वाढीच्या काळात पाण्याचा ताण पडू देऊ नका. तण काढण्यासाठी मल्चिंग असेल तर टेन्शन कमी असतं, पण होलमध्ये जे तण येईल ते हाताने काढून टाका. तणनाशकाचा वापर कलिंगडावर कधीही करू नका, नाहीतर वेल जळून जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, माल विकायचा कुठे? व्यापारी तुमच्या दारात येईल आणि सात आठ रुपये भाव मागेल, पण इथे डोकं चालवा. जर तुमचं शेत हायवेला लागून असेल तर तिथे स्वतःचा स्टॉल लावा. जो माल व्यापारी आठ रुपयाला नेणार आहे, तोच माल तुम्ही पंधरा वीस रुपयांनी ग्राहकाला विकू शकता. नफा थेट डबल होतो. हिशोब करा, एका एकरात वीस टन माल निघाला आणि दहा रुपये रेट मिळाला तरी दोन लाख होतात. खर्च वजा जाता दीड ते पावणे दोन लाख रुपये फक्त सत्तर दिवसात तुमच्या खिशात येतात. शेतकरी मित्रांनो, शेती आता नुसती मेहनतीची नाही, तर ती बुद्धीची झाली आहे. हे प्रॉपर प्लॅनिंग करा आणि उन्हाळ्याला संधीत बदला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रॅक्टिकल माहितीसाठी आपल्या agrived डॉट इनला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.